पुणे महापालिका करणार पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट. पुणे शहराच्या वेगवेगळ्या भागातील ओढे, नाले, कालव्यांवर पुणे महापालिकेने पूल बांधले, मात्र संबंधित पुलांची स्थिती नेमकी काय आहे याची आतापर्यंत पाहणी झालेली नाही. त्यामुळे संबंधित पुलांची नेमकी सद्यस्थिती काय आहे, त्यामध्ये कोणत्या सुधारणा कराव्या लागतील, या संदर्भात संबंधित पुलांचे पुणे महापालिकेकडून आता स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात येणार आहे. शहरात आंबील ओढा, भैरोबा नाला यासह अनेक छोटे मोठे ओढे नाले आहेत. याबरोबरच मुठा डावा कालवा देखील शहरातून ग्रामीण भागामध्ये जातो. संबंधित ओढे, नाले, कालव्यांवर महापालिका प्रशासनाकडून अनेक वर्षांपूर्वी पूल बांधण्यात आले. या पुलांवरून मोठ्या प्रमाणात वाहतूक देखील होते. त्यापैकी काही पूल आता जुने झाले असल्याने ते धोकादायक झाले आहेत का, संबंधित पुलांची सद्यस्थिती नेमकी कशी आहे याबाबतची पाहणी आता महापालिकेकडून केली जाणार आहे. या पुलांचे महापालिकेच्या विशेष प्रकल्प विभागाकडून आता स्ट्रक्चरल ऑडिट केले जाणार आहे. त्यातून पुलांच्या सद्यस्थितीची माहिती महापालिका प्रशासनाला कळणार आहे. त्यानंतर पुलांच्या कामासंदर्भात पुढील प्रक्रिया करण्यात येणार आहे. ओढे, नाले व कालव्यांवरील पूल सध्या सुरू आहेत, असे पुणे महापालिकेच्या विशेष प्रकल्प विभागाचे मुख्य अभियंता युवराज देशमुख यांनी सांगितले. महापालिकेने 2 वर्षांपूर्वी नदीवरील 38 पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट केले होते. पुलांची कामे करण्यासाठी महापालिकेने 35 कोटी रुपयांची तरतूद देखील केली होती. त्यातून विशेष प्रकल्प विभागाने 11 पुलांची कामे केली, तर आता उर्वरित 27 पुलांच्या कामासाठी अंदाजपत्रकात तरतूद केली जाणार आहे. त्यानुसार दुसऱ्या टप्प्यात ही कामे केली जाणार आहेत. त्यासाठीच्या निविदा प्रक्रिया देखील आता सुरू करण्यात आल्या आहेत. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.